नमस्कार मित्रांनो,
Workout paused.
News मराठवाडामध्ये आपलं मी स्वागत करतो. या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण काही लोकांच्या प्रतिक्रियांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. मागचे 8 दिवस आपण करतोय. JP नड्डांनी संघाच्या संदर्भात एखादं विधान करावं आणि पुन्हा संघावर टीका करण्याची आयती संधी पुरोगामी विचाराच्या नेत्यांना का मिळू नये अशा प्रकारचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये लगेच मागच्या 2 दिवसापासून पडतो आहे. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, संजय राऊत असतील आणि दिल्लीतली काही भाजप विरोधी मंडळी असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाच भविष्यामध्ये भाजप नकली संघ संबोधेल अशा प्रकारची बिनकामाची टीका उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा केली. प्रत्यक्षामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सांस्कृतिक विभाग आहे किंवा हिंदुत्ववादी विचार करणारी जगभरातील सगळ्यात मोठी चळवळ आहे, विचार देणारी संस्था आहे, मातृ संस्था म्हटलं जातं त्याला. संघ परिवारामध्ये ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्याच्यामध्ये मातृ संस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वेळोवेळी ज्यांनी मार्गदर्शन मागितलं त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं जातं. संघ हा खरं तर विचार आहे, जीवन जगण्याची पद्धत, शैली म्हणून देखील आपण संघाचं संबोधन करू शकतो. टीकाकारांना खूप विषय आहेत टीका करण्यासाठी, त्याला त्यांचं तोंड कुणी थांबवू शकत नाही आणि संघावर टीका करणं सोपी गोष्ट आहे. त्याच्यामुळं कुणीही मुलाहिजा न बाळगता सहजपणे संघावर टीका करतं हा आजपर्यंतचा माझा पाहिलेला एक 30 वर्षातला अनुभव आहे. पत्रकार म्हणून या घटनेकडं आणि या कामाकडं ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस का बरं एखाद्या विचाराची संघासारखी संस्था असू नये आणि संघासारख्या संस्थेमध्ये घडून का बरे कोणी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ नये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या चे स्वयंसेवक जगातल्या सर्व क्षेत्रामध्ये वावरतात. कोणत्या क्षेत्रामध्ये संघाचा स्वयंसेवक नाही असं आपण म्हणू शकत नाही. एवढं मोठं संघाचं काम आहे, माणसं घडवण्याचं, माणसं जोडण्याचं काम संघ करतो. बाल स्वयंसेवकाला जोडून केवळ मनोरंजनच करतो असं नाही, तर त्या मुलाचा त्या बालमनावर संस्कार करून व्यक्तिमत्व घडवण्याचं काम देखील संघामधून केलं जातं. वेगवेगळ्या वयोगटामध्ये संघामध्ये काम चालतं, त्याच्यासाठी वेगवेगळे आयाम आहेत, वेगवेगळ्या विषयाला अनुसरून काम केलं जातं. या चांगल्या गोष्टीकडे न पाहता केवळ एखाद्याने एखादं विधान केलं म्हणून लागलीच संघावर टीका करायला मोकळे झालेले हे राजकीय नेते यांनी देखील माझं वैयक्तिक मत असं आहे की प्रत्येक नेत्यानं, प्रत्येक विचाराच्या माणसानं थोडासा संघाचा सहवास घ्यावा आणि मग नंतर टीका करावी. जर काय चुकत असेल तर नक्की तुम्ही <clears throat> सुचवू शकता किंवा आपल्या लोकशाही मार्गाने टीका करू शकता. अनेक चांगल्या गोष्टी संघामध्ये आहेत, संघामध्ये घडतात. संघ हा दररोज नित्य चालणारी चळवळ आहे, प्रक्रिया आहे. त्याच्यामुळं उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा संजय राऊत आणि पुरोगामी तत्सम लोकं सगळी, मग त्याच्यामध्ये निखिल वागळे आले, कुमार सप्तर्षी आले, या सगळ्या मंडळींनी टीका केली तरी संघाच्या कामाला कुठलीही बाधा पोचत नाही. हा आजपर्यंतचा 100 वर्षाचा इतिहास आहे. संघ आता 100 वर्षाचा झालेला आहे. अनेक पिढ्या संघामध्ये काम करून पुढे गेलेले आहेत, करताहेत आणि करत राहणार आहेत. जोपर्यंत लोकशाही आहे, चंद्रसूर्य आहे आणि आपण भारतीय म्हणून जगत असताना जे काही वेगवेगळे सामाजिक बांधिलकी आपण पार पाडत असतो, अशा प्रकारची सामाजिक बांधिलकी पार पाडण्याचं क्षेत्र म्हणून देखील आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पाहता येतं. संघ आणि भारतीय जनता पार्टी खरोखर वेगळे नाहीत, विचारधारा एकच आहे, परंतु कार्यपद्धती वेगळी आहे. राजकारणाच्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं काम करावं असं संघानं निर्देशित केलेलं आहे, परंतु राजकारण कोणत्या पद्धतीनं करावं हे मात्र नक्की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सांगत नाही. जर कोणी एखादं मार्गदर्शन मागितलं तर नक्की मार्गदर्शन केलं जातं किंवा जात असावं. मी देखील तेवढ्या निश्चितपणे संघाच्या बाजूने सांगू शकत नाही, परंतु मी जे संघाला पाहिलेलं आहे त्याच्यानुसार प्रत्येक संस्थेला, प्रत्येक नेत्याला, प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे आणि संघ त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लुडबुड करत नाही, हे मात्र 100% खरं आहे. आणि पुरोगामी विचार करणाऱ्या प्रत्येक माणसानं देखील संघाचा कधीतरी शांततेने विचार करावा, जेणेकरून खरोखर जर लोकशाहीला मजबूत करणं किंवा व्यक्तिमत्वाचं जडणघडण करण्यासाठी संघाच्या कामाचा उपयोग होत असेल तर नको ती टीका करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा त्यांनी देखील चांगलं काम करावं, त्यांनी देखील पुरोगामी लोकांनी देखील संघशाखा लावावी, त्यांच्या विचाराची माणसं एकत्र करावीत आणि संघाच्यापेक्षाही मोठं संघटन उभं करण्याचा प्रयत्न करावा. त्या केवळ टीका टिप्पणी करून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला जाऊ नये असं मत आहे. नमस्कार.